जनतेचा आवाज ट्वेंटी फोर सेवन न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. ग्रामीण शेतकरी बालाजी वाघोळे यांनी बनवले थेट सोयाबीनपासून पनीर. पाहूया त्यांची यशोगाथा कृषी महोत्सवामधून. नाळेश्वर, जिल्हा नांदेड येथील ग्रामीण शेतकरी बालाजी वाघोळे यांनी जिद्द, चिकाटी, परिश्रम या माध्यमातून कृषी विभागाच्या वनमाला मोरताळे व पवनकुमार यांच्या सहकार्यातून स्वतःच्या सोयाबीनपासून थेट पनीर व्यवसाय उभारला आहे. आर्थिक मदत होते, कुटुंब व्यवस्थित जगते आणि या मेहनतीमुळे मला काहीच कमी पडत नाही. शेतकऱ्यांनी आत्महत्या न करता जोडधंदा म्हणून तसेच पाणी नियोजन करून या पद्धतीचे उत्पादन आपण घेऊ शकता. तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाच्या माध्यमातून या सगळ्या गोष्टी शक्य आहे, असे त्यांनी आमच्या न्यूजशी बोलताना सांगितले आहे. थेट जनतेचा आवाज ट्वेंटी फोर सेवन न्यूजवर बालाजी वाघोळे यांनी आपली यशोगाथा सादर केली आहे. पाहूया चित्रफितीच्या माध्यमातून.
नांदेड तालुक्यातील रहिवासी आहे. नाळेश्वर हा गाव आहे. जवळपास तीन हजार लोकवस्तीचं गाव आहे आणि शहरापासून नऊ किलोमीटरवर दूरवर आहे. तर माझं नाव बालाजी नरोजी वाघोळे. मी ब्याण्णव एकोणीसशे ब्याण्णवला माझा कृषी पदविका अभ्यासक्रम झालेला आहे आणि माझा अ, नोकरीसाठीचा पाच वेळेस प्रयत्न करूनही असफल झाल्यामुळं अ, मी माझं असं ठरवलं की कुठलाही आपला स्वतःचा व्यवसाय चालू करावा. माझी आज मी दोन हजार तेरा चौदामध्ये सुरुवातीला माझी दाल मिल घेतली. दाल मिल प्रक्रिया उद्योग आहे माझा पहिला असा. त्याच्यानंतर अजून ठरवलं की मी सोया पनीरमध्ये उतरावा असं प्लॅनिंग केलं आणि कृषी विभागानं मला वेळोवेळी मार्गदर्शन केलं आणि पहिले अ, आमचे कृषी सहाय्यक मोरताटे मॅडम आणि त्यांचे जे पवनकुमार काबरा यांनी आम्हाला पूर्ण माहिती दिली आणि मी सोया पनीरमध्ये अप्लाय केलं प्रधानमंत्री अन्न प्रक्रिया उद्योगमध्ये. आणि नंतर मी ट्रेनिंगला गेलो वाराणसीला. वाराणसीहून ट्रेनिंग घेतली आणि नंतर बँक प्रपोजल सँक्शन झालं आणि माझा व्यवसायाला सुरुवात झाली. सुरुवातीला मार्केटमध्ये थोडासा नवा प्रॉडक्ट आहे, त्याच्यामुळं मला खूप हार्ड गेलं. एक वर्ष जवळपास आता हे दुसरं वर्ष चालू आहे. आज माझ्या मार्केटमध्ये बऱ्याचशा प्रमाणात अ, आठवड्याला पंचवीस ते पन्नास किलोपर्यंत चाललं आणि यांचे खूप बेनिफिट आहेत. आता नवीन प्रोडक्ट असल्यामुळं.
साधारणतः साधारणतः त्याची काय आर्थिक अ, म, प्राप्ती काय होते तुम्हाला, किती अ, रक्कम मिळते, कसं त्याचा भाव कसा?
हां हां सर, आता जर म्हणलं तर सोयाबीन हे आपलं कच्चा भाव आहे, त्याला पन्नास रुपये किलो भेटतं. मी प्रक्रिया करून ते अडीचशे रुपये किलोने विकतो. त्याच्यामध्ये माझ्या पॅकिंगचा खर्च आहे थोडा, ट्रान्सपोर्ट एक खर्च आणि स्टोरेज तर मी ठेवत नाही, कारण तो समोरचा ग्राहक ठेवतो.
काका, आता एक सांगा, एक शेतकरी म्हणून आपल्या ज्या प्रतिक्रिया आहेत, इतकी मेहनत आहे, एवढी ओढाताण करून इथपर्यंत येत आहे तुम्ही, एक सुशिक्षित अ, शेतकरी म्हणायला हरकत नाही. तुम्ही एक म्हणजे एक टेक्निकल मेथडनं तुम्ही फर्टिलायझर किंवा शेती तुम्ही करू शकता, बरोबर आहे. पण आता एवढं मोठं अ, स- काय म्हणता येईल याला, निसर्गाचं संकट, नापिकी, परत पाण्याची टंचाई, एवढ्या ह्याच्यामध्ये प्रतिकूल परिस्थितीमध्ये तुम्ही झगडून झुंजून हा आपलं तुम्ही जे तयार केलेलं नाव आहे ते टिकवण्याचा प्रयत्न करताय, तर शासनाकडनं तुमच्या काय अपेक्षा आहेत आणि शासनानं तुम्हाला कशा पद्धतीने ह्या प्रोजेक्टला मदत करावी वाटते आणि तुम्ही काय शासनाकडून काय मागणी कराल किंवा शासनाकडून काय अपेक्षा आहेत तुमच्या?
हां सर, आपण जे म्हणतो ना शेतकरी हा आर्थिक अडचणीत येतो, पण प्रधानमंत्री अन्न प्रक्रिया उद्योग आहे, P M E G P आहे. P M E G P तर माझ्या मते दोन हजारपासून चालू आहे. जो अप्लाय करतो त्याच्यात जी क्वालिटी आहे त्याला ते बँक सहकार्य करते. मी दोन हजार तेराला सुद्धा बँक अप्लाय केलं होतं, पी एम ई जी पीमधून दालमिल घेतली आणि ते लोन सँग मंजूर पूर्ण फायनल झाल्याच्या नंतर हे घेतलं. त्याच्यामुळं आपण प्रोडक्ट केलं आणि आपण मार्केटमध्ये विकलं तर त्याचे बेनिफिट हा भरपूर भेटतो. आता मी सर सांगितलं तर सोयाबीन हे पन्नास रुपये किलो नाही, सध्या पंचेचाळीस एकेचाळीस बेचाळीस रुपये किलो आहे.
एक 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 प्रश्न आहे, शेतकरी आत्महत्या होत आहेत, तुम्ही म्हणताय मेहनत केल्यावर किंवा सातत्य ठेवल्यावर प्रयत्न होते, यश प्राप्ती होते, आर्थिक लाभही होते, बरोबर आहे. तर जे आत्महत्याग्रस्त विचाराचे आता काही बांधव आहेत, शेतकरी बांधव, तर त्यांना तुम्ही म्हणजे शेत शेती व्यवसायाच्या माध्यमातून या जोडधंद्याच्या माध्यमातून तुम्ही त्या शेतकऱ्यांना काय संदेश देणार आहेत की त्यांचं मतपरिवर्तन होईल असं तुम्हाला वाटतं?
सर, आत्महत्या हे त्यांच्या मानसिकतेतून होत असते, आर्थिक विवेचेतून होत नाही. माझं तर मत असं आहे. आता मला सर सांगा, माझे दर अठ्ठावीस तारखेला मला बँकेला दहा हजाराचा चेक द्यावा लागतो. मी जर इकडे दहा हजार रुपये कमवतो आणि दुसऱ्या वाईट धंद्यावर खर्च करीत असेल तर बँकेला हप्ता द्यावाला मग मजबूर व्हावं लागेल. आणि त्याच्यामुळं आपण जे पैसे बचत जमा करतो ते बँकेसाठी ठेवावं लागतात आणि आत्महत्या करायचा सवालच येत नाही सर. तुम्ही जर पारंपरिक शेती करत असाल आणि त्याचे जर पैशाची उधळपट्टी वितरत करत असाल तर तुम्हाला आत्महत्याशिवाय पर्याय नाही. आता आम्ही जे हे केलं, आमच्यासारखे दहा हजार शेतकरी झाले. मा नांदेड जिल्हा हा जवळपास खूप दुसऱ्या नंबरचा जिल्हा आहे महाराष्ट्रामध्ये आणि क्षेत्रफळ बी भरपूर आहे, पस्तीस चाळीस लाख लोक.
कृषी कृषी विभाग नांदेड जे तुमचं कार्यालय आहे त्या कार्यालयाच्या माध्यमातून तुम्हाला वेळोवेळी अनेक तुमच्या स्वप्नाला भरारी देण्यासाठी, साकार करण्यासाठी सहकार्य होत आहे. त्या माध्यमातून परत असा एखादा नवीन उद्योग उभारण्याच्या संदर्भात काही हालचाली किंवा विचार काही आहे का आणि तो विचार तरुण शेतकऱ्याला प्रेरणा प्रेरणादायी होईल असं याबद्दल तुम्ही काही शेतकऱ्यांना, तरुण शेतकऱ्यांना काही सांगणार का?
हो सर, आवश्यक आहे. आता समजा तालुका कृषी कार्यालय तिथले जे कर्मचारी आहेत ते खूप सहकार्य करतात, फक्त ते समोरच्या शेतकऱ्याचे जसे हे पाहिजे, त्याची इच्छा आकांक्षा पाहिजे. आता दरवर्षी तर येतातच ना सर, मार्च महिन्यामध्ये ते लकी ड्रॉ पद्धतीनं भरपूर लोकांना होतात आणि ते लोक घेत नाहीत मशिनरी, उलट अर्ज दिला गेले विसरून, घेत नाहीत आणि ते व्यवसाय करत नाहीत. आणि लय तर सबसिडीच्या पाठीमागं लागतात लोक. सबसिडी मिळाली मग तो खर्च इतरत्र करायचा आणि तो व्यवसाय होत नाही. तसं तर अ, बऱ्याचशा लोकांची हे आता व्यवसाय करण्यासाठी भरपूर आहे सर. आता टोमॅटो केचप करता येतो, टोमॅटो सॉस आहे. आज दोन रुपये किलो मार्केटमध्ये टमाटा आहे. ते जर शेतकऱ्याने हे केलं तर त्याचं खूप काही हे होतं, पण ते तशी मानसिकता ठेवत नाहीत. आता माझी मानसिकता होती म्हणून मी सोयाबीनचा पनीर उद्योग आज मार्केटमध्ये दोन वर्षाच्या नंतर मला यशस्वीता यायली. आज माझा कस्टमर भरपूर वाढाले.
अ, आजच्या या जिल्हा कृषी महोत्सवासाठी सर्व उपस्थित सर्व शेतकरी बंधू भगिनींचं मी तालुका कृषी अधिकारी कार्यालय नांदेडतर्फे हार्दिक स्वागत करतो. मी संजय चातरमल, तालुका कृषी अधिकारी नांदेड. या जिल्हा कृषी महोत्सवामध्ये नांदेड तालुका कृषी अधिकारी कार्यालयाअंतर्गत आपल्याला तीन स्टॉल उपलब्ध झालेले आहेत. त्या तीन स्टॉलमध्ये आपल्या एकूण आपले सहा शेतकरी त्यांनी विविध त्यांचा बचत गट असो किंवा ते आता आता आमचे हे बालाजी वाघोळे यांनी हे जे बालाजी सोया पनीर हे निर्मिती केलेल्या अशा वेगवेगळ्या प्रकारचे अ, अ, कृषी अ, निविष्ठा म्हणजे त्यांनी वस्तू तयार केलेल्या अ, विक्रीसाठी आणलेले आहेत. आणि कृषी विभागाने प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योगाच्या माध्यमातून श्री बालाजी वाघोळे यांना दोन हजार एकवीसमध्ये हा सोया पनीर अ, उद्योगासाठी अ, मदत केलं होतं. त्या माध्यमातून त्यांनी जवळपास सहा लाख रुपये अ, खर्च करून त्यांनी त्यांचा स्वतःचा सोया पनीरचा उद्योग उभारला होता. सोया पनीर उद्योग उभारल्यानंतर कृषी विभागाकडून मोका तपासणी करून त्यांना पस्तीस टक्केप्रमाणे अ, शासन अनुदान प्राप्त झालेलं आहे आणि त्या माध्यमातून ते मागच्या चार ते पाच वर्षापासून सोया पनीरचा उत्पादन घेत आहेत व ते विविध ठिकाणी त्यांचं सोया पनीर अ, विक्री करत आहेत. त्या माध्यमातून त्यांना त्यांचा आर्थिक अ, उत्पन्न आणि आर्थिक हे करण्यासाठी त्यांना खूप अ, लाभ होत आहे. त्याचबरोबर काही आमचे महिला बचत गट आहेत की त्यांनी विविध प्रकारचे आता शिवनेरी महिला बचत गट या माध्यमातून ते महिला बा भगिनी विविध प्रकारचे मसाले, पापड, भाजीपाला किंवा दुसऱ्या काही गोष्टी आहेत ते विक्रीसाठी आणलेले आहेत. त्या माध्यमातून आजच्या या कृषी अ, महोत्सवाच्या माध्यमातून आज व उद्या यांचे सर्व जिल्ह्यातील अ, विविध शेतकरी, अधिकारी, कर्मचारी त्यांचे घरचे आज येणार आहेत आणि त्यांच्या माध्यमातून यांच्या ख- शेतकऱ्यांचं अ, शेतमाल विक्री खरेदी करणार आहेत. त्या माध्यमातून आपल्या शेतकऱ्याला नक्कीच उत्पन्न अ, होणार आहे आणि त्या बा- त्या माध्यमातून अ, ग्र- अ, ग्राहक म्हणून अ, जे काही अधिकारी, कर्मचारी व विविध अ, नांदेड शहरातील नागरिक आहेत त्यांना एक चांगलं दर्जेदार कृषी अ, माल अ, आपल्या घरी नेता येणार आहे. तरी मी तालुका कृषी अधिकारी कार्यालय नांदेडमार्फत सर्व अ, नांदेडच्या नागरिकांना, अधिकाऱ्यांना, कर्मचाऱ्यांना आवाहन करू इच्छितो की तुम्ही आज व उद्या जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवांच्या स्टॉलला भेटी देऊन शेतकरी बांधवांचं जे काही त्यांनी अ, ऑर्गॅनिक म्हणजे सेंद्रिय डाळी किंवा जे काही भाजीपाला इतर काही पदार्थ बनवून आणलेले आहेत, ज्याचा जास्तीत जास्त तुम्ही खरेदी करावी व शेतकऱ्याचा आर्थिक उन्नतीला आपला हातभार लावावा, एवढं मी बोलून माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
सर, एक एक प्रश्न, महत्त्वाचा प्रश्न आहे.
हां हां बोला ना.
नांदेड कृषी कार्यालयाचं क्षेत्र खूप मोठं आहे आणि एक शेतकरी आपल्याकडं उपलब्ध आहेत की त्यांनी एवढं मोठं चांगल्या प्रकारे सेंद्रिय पद्धतीनं अ, लोकांना अ, एक त्यांच्या आरोग्याच्या फायद्याच्या दृष्टिकोनातनं हा एक प्रोडक्ट या अ, शेतीतून आपल्या तयार करून इथपर्यंत आणलेला आहे आणि कुठल्याही कामाला टीमवर्क लागतं.
हां हां हो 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 हो
आहे जे तुम्ही जर कॅप्टन जरी असाल तर तुमच्याकडे व्हाईस कॅप्टन आणि अनेक प्लेअर आहेत.
हो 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 आहे.
तर ह्याच्यामध्ये असं तुमचं ऑफिशियल असे किती कर्मचारी कुशल लोक होते की त्यांनी हे सगळं लोकांना परावर्तित करण्यासाठी तुमच्या टीमला सहकार्य केलं? अ, आता तुम्ही टीमला आणि काय सांगणार आणि शेतकऱ्याला काय सांगणार आहे?
हां, तर नांदेड तालुका कृषी अधिकारी कार्यालयाअंतर्गत आपल्याकडं चोवीस कृषी सहाय्यक आहेत. नांदेड तालुका कृषी अधिकारी कार्यालयाअंतर्गत जिल्ह्यामध्ये प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योगांतर्गत सर्वात जास्त लक्ष्यांक साध्य करणारा तालुका आपला नांदेड तालुका आहे. नांदेड तालुक्याच्या कृषी सहाय्यक आमचे जे टीमवर्क जे क्षेत्रीय स्तरावर आहेत ते चांगल्या पद्धतीनं काम करत आहेत. त्याच माध्यमातून आपले जे काही आपले छोटे मोठे शेतकरी आहेत त्यांना आपल्या शासनाच्या विविध योजनांचा लाभ देऊन शेतकऱ्याचं जीवनमान उंचावण्याचा कृषी विभाग प्रयत्न करत आहे. आणि याचबरोबर मी बाकीच्या शेतकऱ्यांना पण आवाहन करू इच्छितो की आपण जे काही आमच्या शासनाच्या योजना आहेत जास्तीत जास्त त्याचा तुम्ही लाभ घ्यावा. आपल्याला आपल्या गावातील सर्व कृषी सहाय्यक, कृषी पर्यवेक्षक, मंडळ कृषी अधिकारी आणि मी स्वतः तालुका कृषी अधिकारी आपल्याला सदैव सहकार्यासाठी तत्पर आहोत.